ठीक आहे, गोडसेनी गोड बातमी जी आहे आम्हाला द्यावी.
आपण महायुतीचे वरिष्ठ मंत्री म्हणून काम करता साहेब, नाशिकच्या जागेवरती निर्णय घेण्यासाठी इतका विलंब का होतोय? आपल्याला काय कारण वाटतात?
आता तो खरं म्हणजे हा प्रश्न ते वरिष्ठ नेते जे आहेत मुंबईतले, महाराष्ट्राचे, त्यांच्यासाठी आहे. मी काय सांगायचं, नक्की काय असेल, काय कारण असेल. काही लोकांना इथे असं वाटत असेल की आपण भुजबळांचं काम केलं तर मग पुढे आमदार केला मराठा समाज आमच्या विरुद्ध जाईल का, हा ही अडचण असू शकते. काही लोकांना असं वाटेल मी इथं उभं राहिलो तर इतर ठिकाणी मराठा समाज नाराज होईल का, असू. मग सांगितलं त्याचं उत्तर मी काय बरं. आणि मग हे तुम्हाला सांगितलं हे खरं आहे की मराठा समाज जसा एक खरं म्हणजे मराठा समाजाच्या विरुद्ध मी कधी नव्हतो. आता सुद्धा इथे जे आहेत आमच्या या भगिनी त्याच्यामध्ये अनेक मराठा आहेत, आम्ही त्यांच्या विरुद्ध नव्हतो. आमचं म्हणणं एवढं होतं की वेगळं आरक्षण द्या आणि तो माझा मुद्दा जो आहे वेगळं आरक्षण त्याप्रमाणे दिलाय, त्याप्रमाणे दिलाय. आणि प्रत्येक नेता जो आहे प्रत्येक पक्षाचा हेच सांगत आला, म्हणजे पवार साहेब असतील ना तर आणखीन काँग्रेसचे असतील ना तर आमचे असतील. आणि ते मी तुम्हाला सांगतो, हे नुसते तिकीट काय, आमदारकी काय, मंत्री काय, मी माझा हा मुद्दा ओबीसी मध्ये घुसखोरी करू नका, वेगळं आरक्षण द्या, हा मुद्दा मी कदापि सोडणार नाही. प्रश्नच येत नाही राजकारण और नो राजकारण.